नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टी ई टीचे फॉर्म सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस उद्या म्हणजे पंधरा सप्टेंबरपासून चालू होते. आता यात महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये विचारला आहे, आमच्या टीमने शोधून काढला, ज्यावर जास्त प्रश्न विचारला आहे की सर, शिक्षक होण्यासाठी फ्रेशर विद्यार्थ्यांनी टी ई टीचा पेपर वन द्यावा की पेपर टू द्यावा किंवा कोणी कोणता पेपर द्यावा. दुसरा प्रश्न आहे, शिक्षक हे पद टिकवण्यासाठी मी कोणता पेपर द्यावा आणि पदोन्नती घेण्यासाठी मी कोणता पेपर द्यावा, पेपर वन की पेपर टू, तो टी ई टीचा असो किंवा सी टी टीचा असो. सो याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात देण्याचा प्रयत्न मी करतो, इव्हन दो देतो तुम्हाला उत्तर. Okay, so paper one paper two कोणी कोणता पेपर द्यावा याबद्दल मी तुम्हाला गाईड करतोय. तिकडे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे सांगू इच्छितो की तुम्हाला बघा, हा व्हिडिओ कुणासाठी महत्त्वाचा असणार आहे, तर पहिला मुद्दा मी तुम्हाला आत्ताच बोललो की फ्रेशर विद्यार्थी ज्यांना आता D Ed B Ed complete झालं आहे आणि शिक्षक भरतीच्या या प्रोसेसमधनं टी ई टी, सी टी किंवा टेट नंतर शिक्षक व्हायचे त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. शिक्षक पदावर रुजू असणाऱ्या शिक्षकांसाठी पण आणि पदोन्नती घेणाऱ्या शिक्षकांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पण महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं शिक्षकांसाठी खास आचार्य वन पॉईंट ओची बॅच चालू करण्यात आलेली आहे आणि फ्रेशर विद्यार्थ्यांसाठी द्रोणा सेवन पॉईंट ओची बॅच आहे. दोन्ही बॅचची वैशिष्ट्य तुम्हाला इथे प्रत्येक विषयानुसार सेपरेट सेपरेट फॅकल्टी आहे, पी डी एफ नोट्स आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन इथे अवेलेबल आहे. प्लस याबरोबर इग्नाइट अकॅडमीची काही पुस्तकं सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे. सो ह्या दोन्ही बॅचेसमध्ये तुम्हाला बघा पेपर वन पेपर टूची फी तुम्हाला प्रत्येकी एकवीसशे आहे. पेपर वन पेपर टू एकत्र जर घेतला तर पंचवीसशे रुपये plus G S T fee तुम्हाला असणार आहे. दोन्ही बॅचेसमध्ये तुम्हाला जर आमचे ओल्ड स्टुडंट तुम्ही असाल, T E T, C T T, TET किंवा केंद्र प्रमुखचे, तर ओल्ड स्टुडंट नावाचा कुपन कोड वापरून तुम्ही पन्नास टक्के ऑफ सुद्धा घेऊ शकता. या सगळ्या टीमचे आज दिवसभर लेक्चर चालणार आहे. डेमो लेक्चर म्हणून तुम्ही ह्या पूर्ण लेक्चरला अटेंड करा आणि समजून घ्या. तुम्हाला जर हे समजत असेल तर नक्की जॉईन करा. अजून एक महत्त्वाचं आहे, याच्यामध्ये टी ई टी किंवा सी टी दोघेही एकत्रित तुम्हाला जर तयारी करायची असेल तर दोघांची बॅच एकत्रित अवेलेबल आहे तीन हजार चारशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये. पण मी तुम्हाला सजेशन करेल, आत्ता टी ई टी समोर आहे, सी टी टी नंतर आपण बघू, पण टी ई टीचा तुम्ही आत्ता अभ्यास करा असं माझं प्रामाणिक मत आहे. बाकी तुम्ही विचार करू शकता. दोन्ही ठिकाणी दोन्ही बॅचेस आमच्याकडे अवेलेबल असणार आहे. आणि ही पुस्तके बघा, या टी ई टीचा अभ्यास करताना बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र असू देत किंवा टी ई टीचा पेपर टूचं बुक असू दे, पेपर वनचं बुक, आणि त्यामध्ये विशेष महत्त्वाचं टी ई टी सक्सेस मास्टर नावाचं बुक की ज्यामध्ये आत्तापर्यंत टी ई टीला विचारलेल्या सगळ्या प्रश्नांचा समावेश आहे. इव्हन दोन हजार चोवीसची टी ई टी आहे त्याचे सुद्धा प्रश्न यामध्ये टाकलेले आहेत. सो नक्की हे पुस्तक घेण्यासाठी तुम्ही लगेच ऑर्डर करू शकता. ऑर्डर तुम्ही ॲमेझॉनवर जा, आपल्या ॲपवर जा किंवा जवळच्या बुक स्टॉलला जा, तुम्हाला अवेलेबल असणार आहे. आणि तुम्हाला अडचण आलीच काही तर ह्या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, फॉर्म सुटलेले आहे. पंधरा सप्टेंबरपासून तीन ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरायचे आहे. तुम्हाला हॉल तिकीट दहा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबरच्या दरम्यान मिळणार आहे आणि तुमची परीक्षा एकाच दिवशी दोन्ही पेपर होणार आहे. अडीच अडीच तासांचा वेळ आहे. पहिला वेळ आहे तेवीस तारखेला रविवारी साडेदहा ते एक आणि दुसरा अडीच ते पाच पर्यंत तुम्हाला पेपर असणार आहे. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, वर्गानुसार तुम्हाला कोणती टीईटी द्यावी लागते पुढे मी टाकलेलं आहे. वर्ग एक ते पाचचे असाल तुम्ही तर हे तुमची पात्रता आहे आणि तुम्हाला पेपर वन टीईटी किंवा सीटीचा द्यावा लागतो. तुम्ही सहा ते आठला असाल शिक्षक म्हणून किंवा सहा ते आठला तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल किंवा तुम्हाला सहा ते आठसाठी पदोन्नती घ्यायची असेल तर तुमची ही पात्रता आहे आणि तुम्हाला टीईटीचा किंवा सीटीचा पेपर टू देणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सहा ते आठला बघा पात्रतेमध्ये फक्त डी एडच्या जागी तुम्ही बी एड जरी असाल तर ह्या वर्गाला तुम्ही पात्र असतात आणि तुम्हाला पेपर टू द्यावा लागतो. आणि ज्याला कोणाला जर पेपर वर्ग एक ते आठ दोन्ही ऑप्शन दोन्ही ऑप्शन ठेवायचे म्हणजे एक ते पाच पण आणि सहा ते आठ पण, म्हणजेच एक ते आठला शिक्षक व्हायचं असेल त्याचं एक क्वालिफिकेशन आहे आणि त्याला T E T C D paper one आणि टू दोघे द्यावे लागतील. आता लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, तुम्ही परत मला प्रश्न विचाराल, हे D Ed D Ed D Ed B Ed असाल हे ॲपियर म्हणजे सेकंड इयरचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, फर्स्ट इयरचे भरू शकत नाही. दुसरा मुद्दा की सर आमचं हे बारावी पदवी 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 आता पण कंप्लीट लागेल का? नाही, तुमचं फक्त टी टी किंवा C T paper one paper two देण्यासाठी तुमचं हे व्यावसायिक अर्हता आहे ना, ही तुमची एकतर कंप्लीट असावं लागेल किंवा सेकंड इयरचे विद्यार्थी हे देऊ शकतात. अदरवाईज हे मधलं जे आहे ना हे तुम्ही नंतर कंप्लीट केलं तरी चालणार आहे. हा पण मुद्दा नीट लक्षात घ्या. याच्यावरती पाठीमागे व्हिडिओ डिटेलमध्ये घेतलेले आहे, व्यवस्थित बघा. तुम्ही का बघितलं नाही? कारण चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक नाही केला. जर तुम्ही तसं केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन जाईल, प्रत्येक गोष्टीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि महाराष्ट्रात एकमेव चॅनल आहे जो तुम्हाला प्रत्येक गोष्टीची अपडेट देणार आहे. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. जाताना परत एकदा शेवटचं सांगतो थोडक्यामध्ये काय, एक ते पाच वर्गासाठी तुम्हाला पेपर वन टीईटीचा किंवा सीटीचा देणं गरजेचं आहे. सहा ते आठसाठी पेपर टू देणं आहे. एक ते आठ वर्गासाठी दोन्ही पेपर देणं आहे आणि तुम्हाला शिक्षक पदावर निश्चित राहण्यासाठी तुमचं पद राखण्यासाठी तुम्हाला तुम्ही कोणत्या वर्गाला सध्या शिकवता त्यानुसार तुम्हाला डिपेंड करतं की त्यानुसार तुम्हाला पेपर वन पेपर टू द्यायचा आहे. आणि पदोन्नतीसाठी तुम्हाला पेपर वन पेपर टू दोघे देऊन टाकायचे, कारण भविष्यामध्ये अडचणच नको. पेपर वन पेपर टू दोघे देऊन टाका. त्यातल्या दो तुम्हाला शिक्षक म्हणून शिक्षकांना सगळ्यांना सांगाल तुम्ही पेपर वन आणि पेपर टू दोघंही द्या, त्यात काही ऑप्शन ठेवू नका. ओके, पण आता डिपेंड तुमच्या शिक्षणानुसार तुमच्या डिपेंड करतं, त्याच्यानुसार तुम्हाला द्यायचं आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करत दोघे पेपर देऊन टाका. सो या पद्धतीने तयारी करा आणि तयारी करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे कोर्सेस अवेलेबल आहे. आत्ता लगेच जॉईन करा. शिक्षकांसाठी सेपरेट बॅच, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अशी सेपरेट बॅच सापडणार नाही, कारण शिक्षकांचा वेळ बघून, शिक्षकांची जबाबदारी बघून हे बॅचेस आम्ही बनवल्या, त्यांचं अंडरस्टँडिंग वरून सुद्धा ह्या ऑफिस ह्या बॅचेस आम्ही बनवलेल्या आहेत आणि फ्रेशर विद्यार्थ्यांचं अंडरस्टँडिंग आणि वेळ बघून त्यानुसार ह्या बॅचेस बनवलेल्या आहेत. बघा, टीईटी ही क्वालिफाईंग परीक्षा, याच्यामध्ये स्पर्धा नाहीच आहे, स्पर्धा क्वालिफाय व्हायचं तुम्हाला फक्त. सो नक्की याचा विचार करून लगेच बॅच जॉईन करा आणि या संदर्भातले डेमो लेक्चर आज दिवसभरात या शेड्यूलनुसार असणार आहे, एकदा बघा. आणि एकत्रित तुम्हाला तयारी करायची असेल टीईटी सी तर त्याची पण बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. या संदर्भातले सगळे बुक्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, लगेच ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी, बॅच जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून सगळ्या मित्रांना नक्की शेअर करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.